जिहाद, LandJihad नंतर आता WaterJihad. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात हिंदू बहुल वसाहतीतील दूषित पाणी पुरवठा करण्याचा घृणास्पद प्रकार समोर आला आहे. साठवण तलावाजवळ राहणाऱ्या तीन जिहादी कुटुंबियांनी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये घरातील सांडपाणी आणि शौचालयातील मैला सोडून शहरवासियांच्या आरोग्याशी खिलवाड केला आहे. शहरात काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठ्याच्या तक्रारी येत होत्या. याच तक्रारीची दखल घेत नगरपालिका प्रशासनाने तपासणी केली असता वॉर्ड नंबर एक मधील मिल्लत नगर येथील जिहादी हनीफ शहा, जिहादी फिरोज रशीद पठाण आणि जिहादी रऊफ उस्मान शहा या जिहाद्यांनी पाईपलाईनला तीन ठिकाणी छिद्र पाडून घरातील मैला मिश्रित सांडपाणी मिसळले. या संदर्भात नगरपालिकेच्या नगर अभियंत्यांनी श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये तीन जिहाद्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशासनाने तातडीने या प्रकरणाची दखल घेऊन जिहादी आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी शहरातील नागरिक करत आहे.
श्रीरामपूर नगरपालिकेत पिण्याच्या पाण्याच्या वारंवार तक्रारी येत असल्याने सर्वे केला व त्यानंतर वॉर्ड क्रमांक एक मिल्लतनगर या ठिकाणी काही नागरिकांनी श्रीरामपूर नगरपालिकेच्या पाईपलाईनमध्ये सांडपाणी सोडण्याचे कृत्य केले व ते आढळून आल्यानंतर श्रीरामपूर पालिकेमार्फत अशा नागरिकांना नोटीस बजावून तात्काळ कारवाई करण्यात आली व सदर पाईपलाईनवरील ते खड्डे बुजवून पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली व अशा नागरिकांवर आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला व नागरिकांच्या आरोग्याशी आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये याबाबत कारवाई करण्यास श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्रीरामपूर नगरपालिकेची पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मिल्लतनगर परिसरामध्ये तेथील तीन नागरिकांनी कशाच्या तरी साहाय्याने पाईपलाईनला छिद्र पाडून त्यामध्ये त्यांचे वापरते सांडपाणी सोडून पाणी दूषित केले. तसेच त्या सांडपाण्याचा सांडपाण्याला नागरिकांच्या जीवितास अपाय उत्पन्न होईल अशा पद्धतीने त्याचा त्याच्यात बदल केले. या याबाबत श्रीरामपूर नगरपालिकेचे अभियंता अभिषेक मराठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील कार्यवाही.